नवापूर प्रशासक काळात शहरात दर्जाहीन डांबरीकरण रस्ते तयार. मुख्य अधिकाऱ्यांचे शहराकडे दुर्लक्ष. मुख्य अधिकारी पालिकेच्या कार्यालयात राहत नसल्याने नाराजी. नवापूर नगरपालिकेत काँग्रेसने एक हाती सत्ता मिळवली होती. या दरम्यान नागरिकांना वेळेवर सुविधा मिळत नसल्याने विरोधकांनी अनेक आंदोलनं केलेत, मोर्चे काढलेत. परंतु प्रशासक काळामध्ये देखील जैसे थे परिस्थिती राहिल्याने प्रशासक काळात विरोधक देखील गायब झाल्याचं चित्र आहे. नवापूर शहरात देवळफळीपासून तर मदिना मेडिकलपर्यंत डांबरीकरण प्रशासक काळात करण्यात आले. हे डांबरीकरण दर्जाहीन असल्याने ठेकेदाराने रस्त्याची लेवल न काढता थातुरमातुर पद्धतीने डांबरीकरण केल्याने पहिल्याच पावसात ठिकठिकाणी नागरिकांच्या घरासमोर मोठमोठे डबके तयार झाले आहेत. पावसात घरासमोर डबके तयार झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. रस्त्यावरील पाणी ओट्यावर व नागरिकांच्या अंगावर उडत आहे. डास मच्छरांचे प्रमाण वाढू शकते, अस्वच्छता निर्माण होऊ शकते. याचा थेट नागरिकांच्या आरोग्यावर देखील परिणाम होऊ शकतो. या अनुषंगाने नगरपालिका प्रशासनाने संबंधित ठेकेदाराला हे डबके पुरून डांबरीकरण दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा जनआंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. ठेकेदार रस्ता तयार करत असताना पालिकेचे अभियंते कामावर लक्ष ठेवत नाही का, असा सवाल उपस्थित होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.